श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. एक प्रश्न वारंवार अनेक जणांकडनं यापूर्वी आलेला आहे, म्हणून त्या प्रश्नावरच व्हिडिओ बनवत आहे. प्रश्न असा आहे की नोकरीच्या बद्दल कुंडलीच्या आधारे विचार करण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा काही काही वेळेला नियम हे षष्ठस्थानाच्या अनुषंगानेही दिलेले आहेत, काही काही वेळा नियम हे दशमस्थानाच्या अनुषंगानेही दिलेले आहेत. मग नोकरीच्या बद्दल षष्ठस्थान आणि दशमस्थान यांच्यात नक्की संबंध काय आहे किंवा मुख्यतः फरक काय आहे? अर्थातच अनेक अभ्यासक पारंपरिक पद्धतीने विचार करणारे असतील किंवा कृष्णमूर्ती पद्धतीने विचार करणारे असतील किंवा इतरही फलिताच्या पद्धती आहेत, त्यांच्या एक लक्षात येईल की जेव्हा नोकरीतील सुख दुःख किंवा नोकरीशी संबंधित काही विषय कुंडलीच्या आधारे जेव्हा आपण सोडवतो तेव्हा दिलेले नियम हे षष्ठ, दशम अशा दोन्ही स्थानांबद्दल अनेकदा भिन्न भिन्न प्रकारे आढळून येतात. त्यामुळे साहजिकच आहे की नक्की कुठल्या स्थानाला कशा पद्धतीने महत्त्व द्यावं असा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता असते. तेव्हा त्याबद्दल या व्हिडिओमध्ये उहापोह करूया. पण त्यापूर्वी एक रिक्वेस्ट की ज्यांना हे व्हिडिओ आवडत असतील, हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया हे व्हिडिओज लाईक करा आणि इतर अभ्यासकांशी हे शेअर करा, चॅनलही सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. आता मूळ मुद्द्याकडे येऊया. षष्ठस्थान, दशमस्थान आणि अर्थात धनस्थान ही तीन स्थानं कुंडलीतील अर्थत्रिकोणाशी निगडीत आहेत. त्यामुळे साहजिकच आहे व्यक्तीचा उदरनिर्वाह ज्यावर अवलंबून आहे त्या घटकांशीही या स्थानांचा जोरदारपणे संबंध आहे. आणि या उदरनिर्वाहातलं एक प्रमुख साधन हे नोकरी असू शकतं, काही जणांच्याबद्दल ते व्यवसायही असू शकतं. पण मुख्यतः व्यवसाय असो वा नोकरी असो, कुठलं तरी कर्म व्यक्ती करत असते की ज्यातून व्यक्तीला अर्थप्राप्ती होणार असते, समाजातल्या स्टेटसशी त्याचा संबंध असतो. या गोष्टींशी निगडीत ही 2, 6 आणि 10 स्थान आहेत ज्यांना आपण अर्थत्रिकोण म्हणतो. यातील द्वितीय स्थान हे धनसंपत्ती, कष्टाने मिळवलेला पैसा यांच्याशी निगडीत आहे, ते तूर्त बाजूला ठेवूया. पण षष्ठ स्थान आणि दशमस्थान या दोनही स्थानांवरनं नोकरी पाहावी, मग या दोन स्थानांमध्ये फरक काय नक्की? तर इथे आपल्याला मूलभूत फरक एक या स्थानांच्या कार्यपद्धतीतला लक्षात घ्यायला हवा, तो म्हणजे षष्ठस्थान हे मुख्यतः व्यक्तीला पडणारे कष्ट, मग ते शारीरिक पातळीवरचे कष्ट असो, मानसिक पातळीवरचे कष्ट असो, सामाजिक पातळीवरचे कष्ट असो, हे कष्ट मुख्यतः दाखवते. त्याचप्रमाणे व्यक्तीचा कष्टांकडे पाहायचा दृष्टिकोन काय आहे, कष्ट पेलण्याची, कष्ट मानवण्याची व्यक्तीची क्षमता काय आहे, कष्टांशी, कष्ट म्हटले की संघर्षही आलाच, मग संघर्षाची भिडण्याची व्यक्तीची क्षमता आणि मानसिकता काय आहे, ह्यावर मुख्यतः प्रकाश झोत पाडणारं जर स्थान असेल तर ते आहे षष्ठस्थान. आणि म्हणूनच आपण वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये षष्ठ स्थानावरनं कष्टाळूपणा पहा, षष्ठ स्थानावरनं संघर्ष आणि संघर्षाला भिडण्याची तयारी पहा, झुंजारपणा पहा, ह्या गोष्टी ज्या बोलतो त्याचं मर्म यामध्ये आहे. मुख्यतः व्यक्तीच्या अंगावर जेव्हा जबाबदारी पडते की अमुक अमुक हे करणं भाग आहे, ती जबाबदारी निभावण्यासाठी जे जे व्यक्तीला करावं लागतं ते षष्ठस्थान उत्तम प्रकारे दर्शवतं. त्याचप्रमाणे ड्युटीज आणि रिस्पॉन्सिबिलिटीजकडे बघण्याचा व्यक्तीचा दृष्टिकोन कसा असेल, त्या निभावण्यासाठी काय अप्रोचनी व्यक्ती रणांगणामध्ये उतरेल हे षष्ठस्थान दर्शवतं. त्यामुळे एका अर्थाने विचारात घ्यायचं झालं तर नोकरीपेक्षा ना चाकरीशी षष्ठस्थान हे अधिक निगडीत आहे. ह्या स्थानामध्ये फार हायर पोझिशन देण्याची कॅपॅसिटी नाही आहे, खूप मान, रिस्पेक्टफुल पद देण्याची क्षमता ह्या स्थानामध्ये नाही. ते ड्युटी निभावणारं स्थान आहे, कष्ट सोसणारं स्थान आहे, सोसवू देणारं स्थान आहे. पण जेव्हा प्रश्न हायर पोझिशनचा, हायर ऑथॉरिटीचा येतो, ज्यामध्ये मान आहे, सन्मान आहे, पद आहे, प्रतिष्ठा आहे, एक प्रकारचा सोशल स्टेटस आहे, तेव्हा षष्ठाला नव्हे तर दशमस्थानाला, दशमस्थानातील ग्रहस्थितीला महत्त्व द्यावं लागतं. नोकरी केव्हा लागेल, नोकरीमध्ये व्यक्तीला यश मिळेल का, नोकरीमध्ये उन्नती कशी होईल, या साऱ्यांचा विचार करायचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा षष्ठापेक्षा दशमस्थानाला विशेष महत्त्व द्यावं लागतं. ते उदित गोलार्धातलं सगळ्यात डोक्यावरची पोझिशन आकाशातली दर्शवणारं स्थान आहे. त्यामुळे साहजिकच आहे व्यक्तीच्या मानाशी, व्यक्तीच्या पदाशी, प्रतिष्ठेशी षष्ठ स्थानापेक्षा दशमस्थानाचा संबंध हा जास्त आहे. की अगदी ढोबळ मानाने सांगायचं झालं तर षष्ठस्थान सुस्थितीत असेल, पॉवरफुल असेल तर व्यक्ती खूप उत्तम कष्ट घेईलही, पण दशमस्थानाची जोड जर त्याला नसेल, दशमस्थानाचा पाठिंबा जर व्यक्तीला नसेल तर कदाचित त्या लेवलपर्यंत व्यक्ती पोचू शकणार नाही जितकी तिला ॲस्पिरेशन असेल, किंवा ते पद, तो मान, तो सन्मान मिळण्यामध्ये कदाचित थोडीशी उणीव राहू शकते. या उलट कित्येकदा आपण असं पाहतो की व्यक्ती फार जास्त कष्ट घेतही नाही कदाचित इतरांच्या तुलनेमध्ये, किंवा अति जास्ती संघर्ष व्यक्तीला करावा लागत नाही, पण उत्तम मान मिळताना दिसून येतो, पद मिळताना दिसून येतं, हाती काही सत्ता येते. अशा व्यक्तींच्या कुंडल्यांमध्ये दशमस्थान हे अधिक प्रभावी आढळतं. षष्ठस्थान प्रभावी असेलच याची खात्री नाही. अगदी समप करायचं झालं ना तर आपल्या षष्ठस्थानानुसार आपण कोणाला तरी सर्व करत असतो, आपण कोणासाठी तरी कष्ट उपसत असतो, हे लक्षात घ्या. आणि आपल्या दशमस्थानाच्या बलवत्तेनुसार आपल्याला कोणीतरी सर्व करत असतं, आपल्यासाठी कोणीतरी दुसरे कष्ट घेत असतं, हे लक्षात घ्या. समाजाकडनं मिळणारं रिकग्निशन, समाजाकडनं मिळणारा आपल्या कामाला मिळणारी दाद, ह्या सगळ्याशी दशमस्थानाचा जास्त संबंध आहे षष्ठस्थानापेक्षा. आणि म्हणून गोचरीमध्ये सुद्धा काय किंवा दशेमध्ये सुद्धा काय, नवी नोकरी किंवा व्यावसायिक उन्नती या सगळ्याचा विचार करताना षष्ठस्थानापेक्षा दशमस्थानाला अधिक महत्त्व द्यावं लागतं. हा ह्या स्थानांमधला मूलभूत फरक आहे. अर्थात इतरही कंगोरे ह्या विषयाला आहेत, पण मुख्य फरक हा आहे की सोशल रेकग्निशन, मान सन्मान प्रतिष्ठा, पद, ऑथॉरिटी, सत्ता या सगळ्याचा अंतर्भाव दशमस्थानात षष्ठस्थानापेक्षा कितीतरी अधिक पटीने होतो. आणि त्यामुळे दशमस्थानाला हे विशेष महत्त्व आहे नोकरीच्या दृष्टीने. त्या दृष्टीने सेकंडरी लेवलला किंवा गौण महत्त्व हे षष्ठस्थानाला आहे. जेव्हा एक्झर्ट करण्याची क्षमता, कष्ट उपासण्याची क्षमता, कष्ट सोसण्याची तयारी ह्यांचा विचार करायचा भाग येतो तेव्हा षष्ठस्थान या गोष्टी दर्शवतं. हा या स्थानांमधला मूलभूत फरक आहे. I hope या व्हिडिओतनं तुम्हाला अनेक गोष्टी लक्षात आल्या असतील. विशेष करून नवीन अभ्यासकांना हे व्हिडिओ अधिक उपयुक्त आहेत, तर तुम्ही प्लीज तुमच्याशी परिचित असणाऱ्या इतर व्यक्तींशीही शेअर करा. आणि या व्हिडिओला कसा वाटला, इतर कुठले विषय तुम्हाला ऐकणं आवडेल हे प्लीज कमेंट्समधनं मला कळवा. नवीन व्हिडिओपर्यंत नमस्कार. श्रीराम.